विनापरवाना रेतीची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर महसूल विभागाने कारवाई केल्याची घटना समोर आली आहे. मात्र या कारवाई दरम्यान ट्रॅक्टर चालकाने रेती रस्त्यावर सांडवून घटनास्थळावरून पळ काढला. यवतमाळच्या घाटंजी तालुक्यातील साखरा खुर्द येथे ही घटना घडली. घाटंजी तालुक्यात मोठ्या प्रमाणात रेती तस्करी होत आहे. रेतीची तस्करी रोखण्याकरता महसूल विभाग सातत्याने कारवाई करत आहे. अशातच साखरा खुर्द येथे विनापरवाना रेतीची वाहतूक करणारा ट्रॅक्टर महसूल विभागाच्या दृष्टिक्षेपात आल्याने महसूल विभागाच्या पथकाने या ट्रॅक्टरचा पाठलाग सुरू केला. आपण दृश्यात पाहू शकता, महसूल विभागाचं पथक कशा प्रकारे सिनेस्टाईल या ट्रॅक्टरचा पाठलाग करीत आहे. महसूल पथकाला ट्रॅक्टरपर्यंत पोहोचू न देण्याचा प्रयत्न एका दुचाकी स्वाराकडून होत असल्याचं या दृश्यात पाहायला मिळत आहे. भरधाव जात असलेल्या ट्रॅक्टरला महसूल पथकाने जीवाची पर्वा न करता अखेर पकडले. या ठिकाणी ट्रॅक्टरमधून रेतीची तस्करी करणारे महसूल पथकासोबत हुज्जत घालत असल्याचं दृश्य दिसून येत आहे. तर पकडलेला ट्रॅक्टर सोडविण्यासाठी रेती तस्कराकडून सेटलमेंट करण्याची भाषा होत असल्याचं व्हिडिओमधून ऐकायला मिळत आहे. मात्र रेती तस्करांच्या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता महसूल पथकाने या ट्रॅक्टरवर कारवाई करीत ट्रॅक्टर घाटंजी पोलीस स्टेशनला जमा करण्याकरता घाटंजीकडे वळवला. मात्र रेती तस्कराने रस्त्यातच ट्रॅक्टरमधील रेती सांडवून रस्त्यावरून ट्रॅक्टर घेऊन धूम ठोकली. घडलेल्या घटनेची घाटंजी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. घाटंजी पोलिसांनी रेती तस्करावर गुन्हा दाखल केला आहे. महसूलचे केळापूर तालुक्याचे भोयर, गुघाणे आणि दावडा या मंडळ अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली.
हे हे बाय, हे बाय, गाडी गाडीचं शूटिंग चालू आहे. तहसीलदाराने पोलीस स्टेशनला तो हे केलेलं आहे. तुम्ही आगाऊपणा करू नका.
मला
काय हरकत नाही. आता कुठं न्यायचंय गाडी? हा. कुठे न्यायची आहे सांगा. मोठे तुम्ही आले. हात नाही, हात नाही. होय, बंद करा ना.
हा, थांबा एक. हा, सेटलमेंट करून टाका ना सर तुम्हाला.
हे बाय, तुमचं
मी मी काय म्हणता तुम्हाला सांगत आहो ना. हो, बोलतो बोलतो मी बोलतो.
हो हो, बोललो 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 बोललो.
हो. सर, सेटलमेंट करून टाका. हे घ्या, फोटा घ्या सर खाली.